नमस्कार मित्रांनो, काय नाही, सकाळ सकाळ आज रानात शेतात आलो या. नियोजन बघितलं मागले एक दोन दिवसाखाली. आता व्हिडिओ जरा थोडं टाकायला उशीर झाला बरं का, तरी पण असू द्या. तर आता पॅरेकॉड मारून घेतलं होतं, तुम्ही बघू शकता. एकदा दावतो तुम्हाला पॅरेकॉड कशा प्रकारे मारलं आहे मी. वा, अशा प्रकारे तण ग गवत लई झालं आपल्या बागेत. मग काय केलं म्हणलं आता तण मारावं लागतं, पर्याय नाही मारल्याशिवाय. आणि काय केलं होतं, जी काय टोपी लावली त्याला, टोपी लावल्यामुळे काय तुषार काय उडलं नाही, तर कुठं काय स्पॉट वगैरे काय आलं नाही. तर गळफाट्यावर एवढं तेवढं थोडं गेलं आहे, पण गळफाट्याचा काय विषय नाही, आपण काढूनच टाकणार आहे ते. आणि दुसरं एक तुम्हाला दावण्याचं हेच की हे सांगायचं आहे तुम्हाला की तुम्हीसुद्धा असं जर केलं तर तुमचा फायदा याच्यातनं शंभर टक्के होऊ शकतो. तर कॅमेरा काय लवकर बसना बरं का मित्रांनो, एक मिनिट. आपले व्हिडिओ डायरेक्टली काय आपण एडिट फिडिट तसलं काय आपले करत नाही आपण, जे काय असेल ते तुम्हाला खरोखर दावण्याचा प्रयत्न असतो माझा. आणि तसंच केलं पाहिजे. काय त्याला एडिट करायचं आणि ते एडिट केलं मला नाही आवडत. मला जे काय असेल ते मला खरोखर दावायला भारी वाटतं आणि खरोखर बघायला बी मजा वाटते आणि तुम्हालासुद्धा मजा यायला पाहिजे. ह्या हिशोबानं सगळं काय असतं या. तर तुम हां बसला बघा कॅमेरा बसला. तर तुम्हाला सांगतो, आपण शेंड्या मारल्यानंतर म्हणजे ज्यावेळेस खाली सेटिंग झालं होतं का नाही, त्याच्यानंतर आता खालचा माल संपला आहे आपला. कुठं काय बोलायची गरज नाही, लय मोठं बोलायचं नाही, जी काय ते रिअल दावायचं. त्यातनं जी काय होईल म्हणजे काय होईल ती म्हणजे कसं जी फायदा काय जी होईल ते होईल. आणि एक करायचं नियोजन महत्त्वाचं आहे. आता बघा ही फळ, आता ही सेटिंग, आता फळ असं झालं आहे, ह्या क्वालिटी झालं आहे, दोन चार सहा आठ, तिकडं अजून खाली पलीकडं सुद्धा फळं अशा प्रकारचे आहे ती. तर ह्याला आता पोम लावायला काहीच अडचण नाही. तर जवळजवळ असं जे फळ आहे एका एका झाडाला काय कायला सेटिंग कमी आहे, काय कायला जास्त आहे, काय कायला वीस बावीस आहे, कायला चाळीस बेचाळीसपर्यंत आहे. तुम्हाला सांगतो काय, आपलं एकच आहे बागेचं जे काय नियोजन आहे का नाही, तुम्ही डबल जर शेंडा मारला तर तुमचा डबल बहर एका बहरामध्ये डबल बहर होऊ शकतो. म्हणजे वरचं जे काय शेंडा हाणलेलं आहे त्या ठिकाणी सेटिंग भरपूर प्रमाणात होते चांगलं, काय सुद्धा प्रॉब्लेम नाही. खालचं फळ फळ जे आहे ते गळत नाही किंवा काही होत नाही. फक्त एक करत चला, आपल्या जे काय तरुण शेतकरी वर्ग आहे, मी असेल किंवा अनेक असतील, त्यांना थोडंसं मोहर आणण्याचा प्रयत्न करा की जरा थोडं बघू द्या, ज लोकांच्या समोर जे काही खरं आहे, जे काय धावते ती ते लोकांसमोर आलं यायला पाहिजे. आणि दुसरं काय, सबस्क्राईब करत चला. व्हिडिओ बघितल्यानंतर कमीत कमी शेअर करत जावा, सबस्क्राईब करत जावा आणि शंभर टक्के आपल्या पेजला फॉलो करत जावा. का तर तुमच्यापर्यंत अशी नवीन नवीन माहिती आणण्याचा माझा हा खराखुरा प्रयत्न असतो या. बस मग काय म्हणताय मग.